नमस्कार. वक्तृत्वाची साधना म्हणजे काय? चांगलं भाषण जमावं, चांगलं प्रवचन जमावं, चांगलं कीर्तन यावं, चांगलं बोलता यावं, राजकीय अथवा सामाजिक क्षेत्रामध्ये <clears throat> तुमचं भाषण हे दर्जेदार व्हावं असं आपल्याला नेहमी वाटतं. पण त्यासाठी आपण काही देतोय का? त्याची काही साधना केली का? नाही. तुम्हाला वाटत असतं की चमत्कार व्हावं आणि एकदम भाषण यावं. मला बरेच लोक म्हणतात की तुमच्या तीन दिवसाच्या भाषण कला प्रशिक्षणात लगेच वक्ता होतो का? तीन दिवसात आला आणि वक्ता होऊन बाहेर पडला असं होत नसतं. पण <clears throat> ती साधना कशी करावी याचं प्रशिक्षण आम्ही तीन दिवसात देतो. तर साधना म्हणजे काय? साधना म्हणजे <clears throat> पुन्हा पुन्हा एकच गोष्ट केली, सातत्यानं तीच गोष्ट केली, त्या गोष्टीचं सातत्य ठेवलं, वारंवार त्याचाच अभ्यास करणं, त्याच गोष्टीवर भर देणं, अशानं तुमची हळूहळू साधना घडते. आणि वक्तृत्वाची साधना घडल्याच्या नंतर, <clears throat> वक्तृत्वाची साधना झाल्याच्या नंतर वक्तृत्व तुम्हाला लाभतं. मग त्यामध्ये तुम्ही राजकीय भाषण करणारे असाल, <clears throat> सामाजिक वक्ते असाल, प्रवचनकार, कीर्तनकार, जे काय असेल ते, तुमच्या बिझनेसची जाहिरात करण्यासाठी बोलावं लागतं अनेक एल I सीवाले लोक, अनेक इतर काही लोक, कुठल्याही क्षेत्रात वक्तृत्व कामाचं आहे, पण त्याची साधना केली पाहिजे. <clears throat> अधिक अधिक चांगलं बोलण्यासाठी तुम्ही अभ्यास केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही स्वतःची खुदाई केली पाहिजे, स्वतःला खोदलं पाहिजे. काय काय निघल आपल्यामधून चांगलं आणि निघतं आपल्यामधून चांगलं, बरंच आपल्यामध्ये चांगलं आहे, <clears throat> पण आपल्याला स्वतःची खुदाई केली पाहिजे, त्याच्यामध्ये बरंच काही भरलं पाहिजे. स्लोगन, चारोळ्या, गोष्टी, प्रसंग, वेगवेगळं मटेरियल आपल्याकडे असलं पाहिजे, ते आपण मिळवलं पाहिजे. त्यासाठी वाचलं पाहिजे, वेचलं पाहिजे, साठवलं पाहिजे आणि वेळेवरती आटवलं पाहिजे. <clears throat> मग वाचनानं आणि ऐकण्यानं निश्चित तुमची साधना घडल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी वाचन, ऐकणं लागल. म्हणजे वक्ता वक्ता नोहीची श्रोतेविना आपण म्हणतो ना, श्रोते तर आधी श्रोता झाला पाहिजे, मुळात आधी श्रोता झाला पाहिजे. श्रोता झाल्याशिवाय वक्ता होता येत नाही. <clears throat> आणि वाचन आणि ऐकणं हे दोन टॉनिक सातत्यानं घ्यावे लागते. मग हळूहळू हळूहळू तुमच्या वक्तृत्वात सुधारणा होईल आणि हळूहळू झालेली सुधारणा चांगली असते. तुमचं जसं ज्ञानही वाढतं तशी वक्तृत्वाची सुधारणा वाढते आणि तशी प्रसिद्धी वाढावी. <clears throat> ज्ञानाविना झालेली प्रसिद्धी काही कामाची नसते, ती चिरकाल टिकत नाही.
साधनेविना मिळालेलं वक्तृत्व टिकत नाही. चमत्कारानं काहीतरी एखादं भाषण चांगलं झालं आणि मला भाषण जमायला लागलं, या आविर्भावात राहण्यात काही अर्थ नाही. आणि मग वक्तृत्वाची साधनाच घडली पाहिजे, साधना झाली पाहिजे, साधना केली पाहिजे. कशी करावी, काय करावी, कसं जावं या क्षेत्रात पुढं, तर त्यासाठीच माझं <clears throat> हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे. खूप खूप लोकांनी ते घर बसल्या मागवलं, अनेक लोकांनी. मग यामध्ये <clears throat> वक्तृत्वाचं स्वसंवाद म्हणजे काय, अंतर्मनातील वक्तृत्वाचं बीज कसं रुजवावं, वक्तृत्वाच्या दोन्ही म्हणजे काय, भीतीवर मात कशी करावी, वक्तृत्व समजून घेताना अनेक गोष्टी या पुस्तकामध्ये आहेत. काय काय शिकायला भेटेल या पुस्तकात, एवढं मोठं पुस्तक आहे हे. <clears throat> तर हे पुस्तक तुम्ही घर बसल्या मागवू शकता. वेगवेगळ्या मी गेले चार पाच वर्षापासून हे पुस्तक विकतंय. आता वेगवेगळ्या किमती आहेत त्याच्या. मागच्या वर्षी कमी होती, या वर्षी वेगळी, पुढच्या वर्षी वेगळी राहील किंमत. जसं त्याची किंमत वाढत चालेल तसं कुरिअर चार्ज सहित ते पुस्तक तुम्हाला, तुम्ही ती किंमत पेड केल्याच्या नंतर आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून डिस्क्रिप्शनमध्ये किंवा थंबनेलवर जो नंबर आहे त्या नंबरवरला संपर्क साधून, किंवा मी नंबर सांगतो अठ्ठ्याण्णव साठ सॉरी सत्त्याण्णव चौसष्ट बावन्न अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी हा नंबर, किंवा अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस या नंबरवर फोन करून अधिक माहिती विचारली तरी चालेल. भेटूया आपल्या तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणात. आणि पुढील तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण असणार आहे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जानेवारी. <clears throat> लक्षात ठेवा, फेब्रुवारी महिन्यात मला शिवजयंतीच्या तारखा माझ्या सगळ्या बुकिंग आहे, महिना बराचसा महिना बुकिंग आहे, आणि म्हणून मला फेब्रुवारी तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण कदाचित घेता येणार नाही. म्हणून हे जानेवारीतलं प्रशिक्षण करा. नव्या वर्षाची नवी संधी सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला <clears throat> तीन दिवसाचं प्रशिक्षण करा. भेटूया आमच्या तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षण वर्गामध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.